नमस्कार मुलांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी म्हणजेच बालभारती इयत्ता चौथीचा पाठ मला शिकायचं आहे. तर यामध्ये आपण पाहणार आहोत की एक छोटीशी गोष्ट आहे, एक छोटंसं नाटुकलं आहे त्याच्याबद्दल. आणि तसं पाहायला गेलं तर आपण पाहतो की आपली ही मराठी जी आपण बोलतो, बऱ्याच वेळा आपण पुस्तकामध्ये अभ्यासतो, ती असते प्रमाण भाषा. आणि या प्रमाण भाषेव्यतिरिक्त अनेक भाषा अशा आहेत की त्या बोलल्या जातात आणि त्या खानदेशी असेल, गोंड असेल, त्यानंतर वऱ्हाडी असेल, त्यानंतर सोलापूरची वेगळी असते, कोल्हापूरची वेगळी असते, कोकणी असते, मालवणी असते, अशा विविध ह्या मराठीच्याच पोटभाषा आहेत. आणि त्यातीलच एक खानदेशी भाषा या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत आणि त्यातील एक संभाषणयुक्त असं नाटुकलं या ठिकाणी पाहणार आहोत. त्या नाटुकल्यामध्ये एक आधार दिलेला आहे, तो म्हणजे एका लहान मुलीचा आणि तिच्याभोवती हे सर्व काही एक छोटंसं जे काही नाटक आहे ते घडताना आपल्याला दिसत आहे. खरंच पाहायला गेलं तर काही वेळा आपण पाहतो की आपल्याला सहजासहजी शिक्षण भेटतं आहे आणि त्याचं गांभीर्य आपल्या लक्षात येत नाही. परंतु ज्यांना हे शिक्षण मिळत नाही त्यासाठी त्यांना किती धडपड करावी लागते, त्यांना किती खितपतावं लागतं, हे या पाठातून आज आपण अभ्यासणार आहोत. त्याच पद्धतीने एक आपल्याला भूतकाळामध्ये आपण जर पाहिलं तर आपण ज्योतिबा फुले यांचं जर आपण उदाहरण पाहिलं तर त्यांनी आपल्या समाजामध्ये स्त्री शिक्षणासाठी किती धडपड केली, पुढे जाऊन सावित्रीबाई फुले यांनी किती धडपड केली आणि त्या पुढे जाऊन शिक्षिका झाल्या. असे विविध उदाहरणं आहेत की समाजामधून आपण पुढे येत असताना आपल्याला हे घडत असतात. आणि आज आपण पाहणार आहोत तर आपल्याला मला शिकायचं आहे या घटकामध्ये नेमकं काय सांगितलं आहे हे, तर चला पाहूया आपण हा पाहूया. तर आता पहा की खानदेशातील एक गाव आणि यामध्ये एक सखाराम आणि त्याचं कुटुंब त्या ठिकाणी राहत असतं. तर या ठिकाणी काय घडतंय तर एक लहान मुलगी आहे आणि लहान मुलगी यामध्ये ती शिक्षणासाठी धडपड करते आणि त्याचं या ठिकाणी आपल्याला वर्णन केलेलं दिसून येत आहे. तर पहा, या ठिकाणी एके दिवशी नेहमीसारखं काम संपवून सखाराम व सुलभा घरी आले. मुलांना घरी ठेवून शेतावर गेले होते. पिंटू ओट्यावर खेळत असलेला सुलभाला दिसला, पण स्नेहा कुठे दिसत नव्हती.
सुलभानं लगेच स्नेहा स्नेहा म्हणून हाका मारल्या. आईची हाक ऐकताच स्नेहाच्या रडण्याचा आवाज वाढला. एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत होती. सुलभाला दिसली. सुलभा तिच्या जवळ गेली. रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते. सुलभा चिंतेत पडली. काय झालं म्हणून तिने विचारू लागली. तेव्हा रडलेला आवाज स्नेहा बोलू लागली, वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकली आहे ग. म्हणवी नाव टाका पाचवीमा. ओ my, माले पुढे शिकाणं शे, माले शिकू द्यानं. तेवढ्यात हातपाय धुवून सखाराम तिथे आला. स्नेहा, तुले चौथी लोक शिकाड, आते आणखीन पुढे शिकासं काय ग करशील तू? आपली परिस्थिती कशी गरिबीन, परवाले असा धाडू तुले. एकटीमा सॉरी एसटीमा ये जा करीन पडीन. तनपेक्षा आते शान बन, घर बशीसन धाकला भाऊले सांभाळ. समजलं का तुले? सखाराम थोड्या रागावूनच म्हणाला. दादाने सांगा ना ओ my, माले पाचवीनं जाऊ द्या, शिकू द्या. अरे म्हणून स्नेहा पुन्हा रडायला लागली. सुलभाला गहीवरून आलं. तिने डोळे पाणावले. नवऱ्याला कसं समजावून सांगावं हेच तिला समजेना. गावात चौथीपर्यंत शाळा होती म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामाला अवघड वाटत होतं. सखारामाच्या भाऊबंधांमध्ये पोरींना कोणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं. त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता. त्याचा निर्णय पक्का होता. स्नेहाच्या वर्गामधली बबली गावच्या सरपंचांची मुलगी. आडगावला जाऊन सरपंचांनी पाचव्या इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामाच्या घरी आले. सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखाराम अचंबा वाटला. बबली स्नेहाकडे नेहमी येत असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना मोठे कौतुक. कायद्याप्रमाणे मुलीला शिकवायच लागेल. तुम्ही कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडवू, पण स्नेहाला पुढे शाळेत पाठवू. सरपंच बोलले. मान खाली घालून सखाराम उभा होता. मुख्याध्यापक पोट तिडकीनं बोलू लागले. सखाराम भाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिनं शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनवू द्या. सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले, अरे सखा, तुम्ही पोरगी एवढीच म्हणी बबली. तिनाच वर्गामधली तिले बी मी धाडणार शे ना पाचवी इयत्तेमा. अरे, आडगावनी शाय आठून अर्धा तासन अंतरावरच शे. मना लेक संगे जाईन ती एसटीमा. सखाराम विचारमग्न झाला होता. खरं सांगा सखा, तुम्ही पिंटूले पाचवीला धाडशील ना? मग पोरगीना बाबतमाच असा भेद कसले? सांग सखाराम. सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली. अहो सखाराम, तुम्ही माहीत आहे का आपल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहेत. तालुक्याच्या पोलीस स्टेशनलाही इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे. शेजारच्या गल्लीतल्या त्या दामू अण्णाची लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी. माहिती आहे ना तुम्हाला? अजून किती उदाहरणं द्यायची? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिलाच आहेत. त्या साऱ्यांच्या पालकांनी तुमच्यासारखा विचार केला असता तर? सखारामला काय बोलावं ते सुचेना. आता त्याला पटलं होतं. अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रक्तन पाणी करसू, पण म्हणना आंडेरले शिकारसू. तसं त्यानं बोलून दाखवलं. स्नेहा वडिलांकडे पाहतच व तिच्या आनंदानं बिलगली. सरपंच व मुख्याध्यापक त्या दोघांकडे पाहतच राहिले. स्नेहाचा चेहरा आनंदाने फुलला होता. सदर घटकाचे लेखक आहेत बाबा गोविंदराव महाजन. ठीक आहे, thank you.